आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण ताकदीनं लढण्याचा आणि विधानसभा निवडणुकीत कुठं कमी पडलो याचा आत्मपरीक्षण करण्याचा निर्णय महाविकास आघाडीच्या बैठकीत घेण्यात आला. विधानसभा निवडणुकीनंतर प्रथमच महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुखांची सोमवारी इचलकरंजीतील काँग्रेस कमिटीत बैठक झाली. यावेळी हा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या 40व्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून इचलकरंजीतील महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्वांनीच मतदारांचा कौल मान्य करत विधानसभा निवडणूक एकसंघपणे लढवूनही आपण कुठं कमी पडलो या कारणांचा विस्तारानं उहापोह करण्यात आला. अपयशानं खचून न जाता आगामी महापालिका, जिल्हा परिषदेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकसंघपणे लढण्याचं निश्चित करण्यात आलं. तसंच बुथवार मतदानाची संख्या आल्यावर आत्मपरीक्षण करण्याचाही निर्णय घेण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर, माजी नगरसेवक अजितमामा जाधव, राहुल खंजिरे यांनी भविष्यात प्रबळ विरोधक म्हणून शहरात महाविकास आघाडी काम करू शकते हे कामातून दाखवून देऊया असं सांगितलं. त्यासाठी महापालिकेतील भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवणं, शहराच्या पाणी प्रश्नासह जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. बैठकीला सागर चाळके, सुहास जांभळे, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, रणजित जाधव, मलकारी लवटे, अमर जाधव, उदयसिंग पाटील, बाबासो कोतवाल यांच्यासह महाविकास आघाडीतील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.